आज बघू आपण महाराष्ट्रामध्ये कसा पाऊस पडणार आहे, कोणत्या भागामध्ये पडणार आहे, कोणत्या भागामध्ये नाही पडणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आपल्या चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी मित्रांनो, हवामान अंदाजामध्ये मोठा बदल झाला आहे. पुढच्या 48 तासापर्यंत काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे, काही भागामध्ये भाग बदलत बदलत पावसाला सुरुवात होणार आहे आणि भाग बदलत बदलत मुसळधार पावसाला सुरुवात होत आहे. आज दिनांक 11 जुलै 2024 ते 18 जुलै 2024पर्यंत अनेक भागामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये, मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, खानदेशमध्ये सगळ्याच ठिकाणी पाहिले तर कोकणपट्टीकडे जास्त ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. आज किंवा उद्यापर्यंत अनेक भागामध्ये कोकणपट्टीकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात होत आहे आणि झाली आहे कोकणपट्टीकडं. आज मी तुम्हाला मध्यरात्रीचा आणि उद्या 12 जुलैचा मी अंदाज सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, बघूया कोणत्या भागामध्ये कसा पाऊस पडू शकतो. इकडे बघितलं तर मुंबई, नाशिक, मालेगाव, औरंगाबाद, अहमदनगर, पुणे, बीड, लातूर, नांदेड, वाघाले, राजापूर, सावंतवाडी, ठाणे, मुंबई, डेपोली, अकलूज, सोलापूर, सातारा, सांगली या काही भागापर्यंत अतिमुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. आणि भाग बदलत बदलत पश्चिम महाराष्ट्रामध्ये या काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात होत आहे. अहमदनगर, पुणे, नाशिक, सोलापूरच्या परिसरामध्ये अति ते अति मुसळधार पावसाला सुरुवात होत आहे. दौंड, जेजुरी, बारामती, खेड, जुन्नरच्या परिसरामध्ये अनेक ठिकाणी अतिमुसळधार पावसाला सुरुवात होत आहे आणि भाग बदलत बदलत नद्या नाल्यांना पूर येणार आहे. आणि जास्तीत जास्त ठिकाणी औरंगाबाद मराठवाड्याकडे बघितलं तर जालना, औरंगाबाद, वैजापूर, श्रीरामपूर, मनमाडच्या परिसरामध्ये, सिल्लोड, लोणार, जिंतूर, वाशिम या काही भागामध्ये, बीड, माजलगाव, गेवराई या काही भागामध्ये अतिमुसळधार ते आणि जास्तीत जास्त स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे आपल्या पुढच्या 12 तासामध्ये. मराठवाड्यामध्ये खूप जास्त पावसाला सुरुवात आपल्याला आज मध्यरात्री दिसेल आणि उद्या दरम्यान आपल्याला 12 जुलैनंतर खूप पावसामध्ये वाढ होत दिसेल आपल्याला. शेतकरी मित्रांनो, लोणार, वाशिम, हिंगोली, जिंतूर, सिल्लोड, चिखली, अर्ध मराठवाडा आणि विदर्भ बघितलं तर या काही जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त स्वरूपाचा पाऊस दिसेल. औरंगाबाद, जालना, वाशिम, करंजा घाट, औरंगाबाद, अकोला, चिखली, खामगाव, सिल्लोडच्या परिसरामध्ये अनेक भागामध्ये अतिमुसळधार पावसाला सुरुवात होत आहे. जळगाव, पारोळा, चाळीसगाव, मालेगाव, धुळेपर्यंत अनेक ठिकाणी भाग बदलत मोठा पावसाचा इशारा देण्यात आला आहे panjab dakh यांनी आणि हवामान खात्याने अंदाज दर्शवला आहे. अमरावती, अचलपूर, अकोट, बुरहानपूर, जळगाव, वर्धा, आर्वी, कुंडली, वरुड, सांगली, सातारापर्यंत खाली या विदर्भापासून तर खाली सांगली साताऱ्यापर्यंत या लांब्या पट्ट्यामध्ये अनेक भागामध्ये अतिमुसळधार पावसाला सुरुवात होत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. धुळे, पारोळा, जळगाव, साक्री, मालेगाव, वैजापूर, मनमाड, वजूड, सेलू, जालना, औरंगाबाद, जिंतूर, परभणी, बीड, हिंगोलीच्या परिसरामध्ये अति ते अति मुसळधार पावसाला आपल्याला सुरुवात आज मध्यरात्री दिसेल किंवा उद्या दुपारनंतर पावसामध्ये वाढ होत आहे. अनेक ठिकाणी या काही भागामध्ये अति प्रमाणात पाऊस दिसेल, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी बातमी आहे की मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये बहुतांश भाग पाहिला तर अनेक ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात होत आहे. जुन्नर, श्रीरामपूर, इगतपुरी, वाडा, कल्याण, डोपोली, कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक भागामध्ये बघितलं तर अनेक भागामध्ये अति ते अति मुसळधार पावसाला सुरुवात आपल्याला दिसत आहे. आणि औरंगाबादमध्ये पाहिले तर आजच्या दरम्यान रात्रीच्या दरम्यान पावसामध्ये खूप वाढ दिसेल, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉन दाबू शकता तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून. औरंगाबाद, गंगापूर, येवला, तलवाड, कन्नडच्या परिसरामध्ये अनेक भागामध्ये बहुतांश भागामध्ये बघितलं तर जास्तीत जास्त स्वरूपाचा पाऊस दिसेल आपल्याला, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. श्रीरामपूर, नाशिक, इगतपुरी याच्या परिसरामध्ये अतिमुसळधार पावसाला सुरुवात होत आहे. कल्याण, पालघर, वाडा, ढाऊ, इगतपुरी, खेडपर्यंत, खोपोलीपर्यंत खाली बघितलं तर अतिमुसळधार पावसाला सुरुवात होत आहे. आणि आज मध्यरात्री आपल्याला पावसामध्ये वाढ दिसत आहे. शेतकरी बंधूंनो, चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आपल्या चॅनलला आणि बेल आयकॉन दाबू शकता. तुम्हाला लगेच नोटिफिकेशन भेटेल ताज्या हवामान अंदाजाचे. असेच शेतकरी मित्रांनो, तुमचे खूप खूप आभार आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर सपोर्ट करत आहोत. शेतकरी मित्रांनो, जुन्नर, अहमदनगर, खेड, नाशिक, औरंगाबाद, पैठण, खेड, खोपोली, मुंबईपर्यंत अनेक भागामध्ये बघितलं तर बहुतांश भागामध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसत आहे, हे अंदाज तुम्हाला सांगतो मी. दौड, करमाळा, इंदापूर, बार्शी, जामखेडच्या परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या काही भागामध्ये बहुतांश भागामध्ये पावसामध्ये वाढ दिसत आहे. गोरेगाव, मुंबई, खोपोली, सातारा, सांगली, वजूर, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये कोकणपट्टीकडे पुढच्या 2 दिवसामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. खूप बहुतांश भागामध्ये कोकणपट्टीकडे पाऊस पडत आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा. मला माहिती तुम्ही चॅनल सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन पण दाबा. तुम्हाला लगेच असेच नोटिफिकेशन, असेच ताजे हवामान अंदाज तुम्हाला सरळ स्वरूपात भेटेल, हे मी तुम्हाला सांगतो. बार्शी, इंदापूर, बारामती, दौंड, लातूर, अकलूज, उदगीरच्या परिसरामध्ये मोठा पावसाचा इशारा हवामान खाते पंजाबराव ढग यांनी दिला आहे. पंजाबराव ढग यांनी बीड, अहमदनगर, पुणे, औरंगाबाद, लातूर या काही परिसरामध्ये मोठ्या पावसाचा इशारा आणि ढगफुटीचा इशारा देण्यात आला आहे पुढच्या 48 तासामध्ये. ही अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता.
तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकन दाबू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून. काझी, बीड, परली, नांदेड, वाघाले, परभणी, निजामाबादच्या परिसरामध्ये अनेक भागामध्ये, बहुतांश भागामध्ये, जिंतूर, हिंगोली, आदिलाबाद, लोणार, वाशिम, औरंगाबादच्या परिसरामध्ये अति ते अति मुसळधार पाऊस दिसेल आपल्या विजेच्या कडकडीसह आणि ढगाच्या कडकडीसह. आधी खूप मोठा पाऊस दिसेल आपल्याला. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, तुमच्या चॅनलवर सर्वात स्वागत आहे या माझ्या चॅनलवर आणि तुम्ही मला चॅनलला सबस्क्राईब करू शकता. असेच ताजे havaman andaj पाहण्यासाठी लगेच सबस्क्राईब करून घ्या. अमरावती, अकोला, आर्वी, नागपूर, भंडारा, उमरखेड, वर्धा, अकोट, अचलपूर, खामगाव, वरुड, नागपूर, गोटी, गोंदिया, भंडारा, ससूर, मुलतानी, बेटुल, धरणी, बुरहानपूरच्या परिसरामध्ये मोठा पाऊस इशारा दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्याच काही महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या पावसाचा इशारा दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता. या काही भागामध्ये मोठ्या पावसाचा इशारा आपल्याला पुढच्या 24 तासामध्ये दिसन आपल्याला. अमरावती, अकोला, खामगाव, अकोट, अचलपूर, बुरहानपूरच्या परिसरामध्ये, सुसार, गोठी, वरुड, मुलतानीच्या परिसरामध्ये अनेक भागामध्ये, बहुतांश भागामध्ये मोठा पाऊस दिसत आपल्याला. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. Bye bye.